नमस्कार, रणझुंजार जालनामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. जाफराबाद नगरपंचायत नगराध्यक्षपदी सौ कविता दिपक वाकडे विराजमान. शहरात भव्य मिरवणूक व फटाक्यांची आतिषबाजी करीत दिपक पाटील वाकडे समर्थकांकडून जल्लोष. जाफराबाद शहरातील बहुचर्चित नगरपंचायत नगराध्यक्षपदी सौ कविता दिपक पाटील वाकडे यांची निवड झाली आहे. गेल्या महिन्यात माजी नगराध्यक्षा सुरेखा लहाने अपात्र झाल्यामुळे हे पद रिक्त झाले होते. मात्र जिल्हाधिकारी यांनी लगेच या नगरपंचायत नगराध्यक्षपदाची निवडणूक घेण्याचे आदेश दिले. त्या अनुषंगाने नगरपंचायत कार्यालय जाफराबाद येथे दिनांक 12/9/2025 रोजी वेळ सकाळी 11 वाजता अध्यक्षपदाची निवडणूक घेण्याबाबत विशेष सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी पीठासीन अधिकारी तथा जिल्हा पुरवठा अधिकारी सविता चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यात आली. अध्यक्षपदाची निवडकरिता सौ कविता दिपक वाकडे व सौ सुरेखा संजय लहाने या उमेदवारांनी अर्ज दाखल केले होते. त्यानुसार सौ कविता दिपक वाकडे यांच्याकडून एकूण 17 सदस्यांपैकी 14 सदस्यांनी हात उंचावून मतदान केले. त्यामध्ये शेख रऊफ शेख रहीम, वाकडे कविता दीपक, शेख मुस्ताक रशीद, बोर्डे अनिल रामराव, जयस्वाल मीराबाई शंकरलाल, गौतम कमलबाई हरिसिंग, शेख शाहीनबी तैजी पठाण, फरीदा बेगम हारून खान सिद्दीकी, हमीदा बेगम हकीमुद्दीन, गोपने सुनीता सुमित, तिवटे सुरेश त्र्यंबक, पठाण तालिब खान तय्यब खान, वैद्य दामोदर नागोजी, हिवाळे शशिकला विजयकुमार यांचा समावेश होता. तर सौ सुरेखा संजय लहाने यांच्या बाजूने एकूण 3 सदस्यांनी मतदान केले. त्यामध्ये लहाने सुरेखा संजय, पठाण फहीम खान तैमूर खान, शेख अहमद शेख रहीम यांचा समावेश होता. यावेळी पीठासीन अधिकारी यांनी सौ कविता दीपक वाकडे यांना जाफराबाद नगरपंचायतच्या नगराध्यक्षपदी 14 नगरसेवकांच्या पाठिंब्याने निवडून आल्याचे जाहीर केले. निवडणूक प्रक्रिया राबवण्याकरिता नगरपंचायत जाफराबादचे मुख्याधिकारी सूरज भिस्किटे, कार्यालयीन अधीक्षक अजगर खान पठाण, प्रशासकीय अधिकारी शिवाजी जाधव, पाणी पुरवठा अभियंता संतोष हिवाळे, कर व प्रशासकीय सेवाभूषण पळस पगार, लेखापाल पल्लवी भुंजे, लिपिक धीरज गोपने, रिजवान खान व इतर सर्व कर्मचारी यांनी सहकार्य केले. सौ कविता दीपक वाकडे यांची निवड झाल्याबद्दल जाफराबाद शहरात भव्य भारतीय जनता पार्टी व महायुती काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अजितदादा गट व दीपक पाटील वाकडे समर्थकांकडून विजय रॅली काढत फटाक्यांची आतिषबाजी करत विजय उत्सव साजरा करण्यात आला. शहरातील सर्व चौकातील महापुरुषांच्या पुतळ्यास पुष्पार्पण करण्यात आले. कविता दीपक पाटील वाकडे यांची नगराध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे व आमदार संतोष पाटील दानवे यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी विजयाच्या उत्सवामध्ये तालुक्यातील दीपक पाटील वाकडे यांच्यावर प्रेम करणे जनता, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विजय उत्सवाच्या समारोपाप्रसंगी बोलताना नवनिर्वाचित नगराध्यक्ष प्रतिनिधी दीपक पाटील वाकडे.
आमचे मोठे काका नत्तू पाटील वाकडे यांच्या आशीर्वादाच्या खालून आम्ही सर्व हे काम करत असतो. त्यांच्या वरतून आमच्यावर छत्र आणि आशीर्वाद या ठिकाणी आहे. या लढ्यामध्ये 12 नगरसेवक आम्ही सोबत घेऊन या ठिकाणी पहिल्यापासून या ठिकाणी काम करतो. खरं तर या पदाचे दावेदार कविता पाटील नसून आमचे सचिन सेठ गौतम यांच्या आई होत्या. काँग्रेसजवळ 6 नगरसेवक होते आणि भाजपाजवळ 4 नगरसेवक होते. अशी एकूण 10 नगरसेवकाची ही बॉडी बनली होती, स्थापन झाली होती. पण म्हणतात ना, या लोकांना कुठंतरी कोणत्या तरी ताटामध्ये माती टाकायची, त्याच्या समोरचं ताट उचलून न्यायचं आणि मजा मारून खायची, ही कुत्र्यांना सवय असते. वाघ वाघच असतात, कुत्रे कुत्रेच असतात. खरं तर या ठिकाणी सचिन शेठच्या आईचं ताट या ठिकाणी 2 नगरसेवक पळवून नेऊन त्या ठिकाणी उलटवलं. पण आम्ही सर्व राहिलेले नगरसेवक त्या तारखेपासून या पदाला आम्ही सोडलं नाही, कारण तो आमचा हक्क होता. सचिन सेठनं मला पाठिंबा दिला आणि सांगितलं, पाटील तुम्ही लढा, आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहोत. या ठिकाणी खरं तर आमच्याजवळ 4च भाजपचे नगरसेवक आणि 4 काँग्रेसचे नगरसेवक, 5 काँग्रेसचे नगरसेवक आणि 4 राष्ट्रवादी अजितदादा गटाचे नगरसेवक, या सगळ्यांनी मिळून या ठिकाणी येऊन काम केलं आणि शेवटी तर 14 मतं या ठिकाणी आज मिळाले. मी सर्वांचे मतं देणाऱ्यांचे, नगरसेवकांचे खूप मनापासून आभारी आहे. या टीममध्ये काम करत असताना आमचे कौसरभाई असतील, आमचे नदीमभाई असतील, आमचे अमजदभाई असतील, आमचा योगेश असेल, आमचा भाचा आकाश असेल आणि अनेक जण या ठिकाणी, मी तुम्हाला एवढी मोठी लिस्ट वाचू शकत नाही, तुम्ही कंटाळून जासाल की या ठिकाणी ही जीत माझी नाही आहे. या ठिकाणी सर्वांनी या ठिकाणी हिरारीनं, मेहनतीनं, जिद्दीनं, चिकाटीनं आपलं बरंचसं या ठिकाणी वेळ देऊन ही लढाई पहिल्यांदा नाही आहे. नगराध्यक्षासाठी काही पहिल्यांदा अर्ज भरला नाही, इथं 4 वेळेस अर्ज भरून आता ही चौथ्यांदा आपल्याला निवडणुकीमध्ये विजय मिळाला. तर खरा हा जनतेचा विजय आहे. या ठिकाणी विजय मिळवायचं कारण म्हणजे अनेक दिवसापासून, 3.5 वर्षापासून सुरेखा संजय लहाने यांनी या ठिकाणी नगराध्यक्ष असताना या शहराची हेडसाळ लावली. आणि हे मी म्हणत नाही, कान्याकोपऱ्यात जाऊन जनतेला विचारा, 25-25, 26-26 दिवस नळाला पाणी येत नाही.
घन कचरा उचलला जात नाही, लाईट पददिवे बसत नाही, गरिबाची हाक ऐकल्या जात नाही आणि अनेक फेर असतील, अनेक भानगडी असतील नगरपंचायतच्या पैशाशिवाय या लोकांना काही दिसत नाही. हे सगळं करत असताना सगळ्यांना या ठिकाणी हातबल झाले होते, पण म्हणतात ना, शेवटी सर्वांनी एकदा आणखीन ताकद चौथ्यांदा लावली आणि माझ्या पाठीशी भक्कमपणे उभे राहिले. या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आमचे मित्र दत्तू पाटील आलेले आहेत, आमचे मित्र फारुख भाई आणि त्यांची टीम आलेली आहे, आमचे मित्र राजू पाटील आलेले आहेत, गाडे पाटील आलेले आहेत आणि शेवत्रे पाटील सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आणि सर्वच मित्रमंडळी, आमचे नगरसेवक आमचे लड्डू सेठ जयस्वाल, अनिल भाऊ बोर्डे आणि आमचे हाजी साहेब या ठिकाणी उपस्थित आहे, आमचे सचिन सेठ गौतम या ठिकाणी उपस्थित आहे आणि अनेक सर्व परिवार या ठिकाणी आम्हाला मदत करणारा आणि आमच्या सुखादुखामध्ये इजूभाऊ या ठिकाणी गोपने ह्या बी या ठिकाणी उपस्थित आहे. मी आता माझ्या ते डीजेनं तेवढे कान बसले की मी काय बोलतो मलाच लवकर ऐकू यायला नाही लागलं, <laughs> तरी मी सर्वांचे या ठिकाणी उपस्थितांचे मनापासून खूप खूप आभार आणि त्यांचा आभार धन्यवाद मानतो. या ठिकाणी थांबतो आणि हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. सर्वांनी या ठिकाणी चहा घेतल्याशिवाय जाऊ नये.